भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम कानपूर, SR trust, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय अहिल्यानगर, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र अहिल्यानगर, मूकबधीर विद्यालय श्रीरामपूर, अपंग सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर आणि आसान दिव्यांग संघटना महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक 11 जुलै 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता मूकबधीर विद्यालय, गायत्री मंदिराजवळ, अशोक टॉकीज समोर, बेलापूर रोड ठिकाणी दिव्यांग कृत्रिम हातपाय व कॅलिपर्स मोजमाप व मोफत वितरण शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे, अशी माहिती प्रमुख संयोजक मूकबधीर विद्यालयाचे वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे व मुख्याध्यापक संतोष जोशी यांनी दिली आहे. डॉक्टर सुजय विखे, अध्यक्ष, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांच्या मार्गदर्शनाखाली सदर शिबिरामध्ये प्रवर्गातील दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय व कॅलिपर्स मोजमाप देऊन तात्काळ मोफत वितरण करण्यात येणार आहेत. जरी अस्थिव्यंग प्रवर्गातील दिव्यांग व्यक्तींनी सदर शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी प्रशांत गायकवाड, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे संचालक डॉक्टर अभिजित दिवटे, प्रकल्प समन्वयक डॉक्टर दीपक अणाप, रोटरी एज्युकेशन ट्रस्टचे चेअरमन सुरेश पाटील बनकर, सचिव नारायणभाई पटेल, खजिनदार विनोद पाटणे, मुकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष जोशी, वैद्यकीय सामाजिक अधिकारी संजय साळवे, अपंग सामाजिक विकास संस्थेच्या सचिव वर्षा गायकवाड, आसान दिव्यांग संघटनेचे प्रदेशाध्यक्ष मुश्ताकभाई तांबोळी, महिला प्रदेशाध्यक्ष स्नेहा कुलकर्णी, उपाध्यक्ष सुनील कानडे, खजिनदार संसाधना चुडीवाल काळे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.